चिकलठाणा येथे राजू रिठे यांनी शिर्डीतील सुप्रसिद्ध GRADUTE गुळाचा चहा व लस्सीचा नवा व्यवसाय सुरू केला आहे. या शॉपचे उद्घाटन आमदार सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी गणेश दहीहंडे, जगन्नाथ रिठे, भाजपा मंडळ अध्यक्ष सुनील जगताप पाटील, सुनील नाडे, रवी कावडे, बळीराम दहीहंडे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनावेळी परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
रिठे, आम्ही दोघं भाऊ आहे, माझे मोठे बंधू आहे. आमच्या डोक्यात 6 महिन्यापासून होते का आपल्याला ग्रॅज्युएटची चहा टाकायची. त्यासाठी आम्ही जागा पाहत असताना आम्हाला काही जागा लवकर सापडली नाही. आम्ही दोघं जण आम्ही शेती व्यवसाय करत होतो. आम्ही शेती व्यवसायामधून हा धंदा निवडला चहाचा. GRADUTE चहा ही शिर्डीची चांगली चहा आहे. त्यामुळं म्हटलं आपण आपल्या शेतीसाठी काहीतरी उद्योग म्हणून आपण दुसरा धंदा चालू करा म्हणून आम्ही दोघा भावांनी विचार करून हा धंदा व्यवसाय उभा केला.
GRADUTE चहा तुम्हाला आधी कुठं?
आम्ही GRADUTE चहा शहरातच घेतली, फक्त चहा चांगला आहे आणि गुळाचा चहा आहे.
चहा तर भरपूर आहेत GRADUTE व्यतिरिक्त, मग ग्रॅज्युएटच का निवडला?
कारण की GRADUTE हा गुळाचा चहा आहे, स्पेशल आपल्या शरीरासाठी चांगला आहे. त्याच्या काही साईड इफेक्ट नाही, काही नाही, चांगला चहा आहे एकदम. त्याच्यासाठी आम्ही हा चहा निवडला.
आज कोणाच्या हाते उद्घाटन झालं? कोण कोण प्रमुख पाहुणे?
ताईच्या हाताने, अनुराधा ताईच्या हाताने उद्घाटन केलं आम्ही, चालू केला आम्ही.
अजून कोण कोण होतं?
आमचे गणेश भोगे यांचे होते, सगळे होते आपले गावातले नेते मंडळी.
नाही, ह्या व्यवसायातच का उतरावं वाटलं तुम्हाला? बाकीचे व्यवसाय पण आहेत.
निवडला हा व्यवसाय. हा व्यवसायामुळे चहा चहा म्हणजे आपले परिचय बी होतो. याच्यामुळं चहा कोण आहे होत नाही. आज सगळेजण बसून आपण गप्पा करू चहाच्या हिशोबानं चालू.
तुम्ही काय आव्हान करणार?
चहा भरू नका जोरा बोलायचं. नागरिकांना काय आव्हान करतो?
काही नाही बा, चहाचा स्वाद घ्यायला या, हेच आव्हान.
आज काय ऑफर होती चहाची सगळ्या?
आज आम्ही 1 रुपयाला चहा.
अच्छा, उद्यापासून?
उद्यापासून आम्ही जो रेग्युलर रेट आहे तो रेट.
याचा पत्ता वगैरे?
याचा पत्ता शिवनेरी लॉन्स आणि भाग्यलक्ष्मी लॉन्सच्या मध्ये आमचे शॉप आहे या नाव.
जालना.